विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा तसेच ग्रामपंचायत कार्यालयांमध्ये अभिवादन कार्यक्रम संपन्न झाले. चिंचोली येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि हिंदू कोड बिलाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा उल्लेख करत त्यांना अभिवादन केले. इयत्ता दुसरीतील एका विद्यार्थिनीने समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय या मूल्यावर आधारित समाज निर्मितीचे बाबासाहेबांचे कार्य आपल्या बालभाषेतून सांगितले. तिच्या मनोगताने उपस्थित विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षिका भारावून गेले. दरम्यान जिल्हा परिषद शाळा चिंचोली गणू येथे विद्यार्थ्यांनी संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करून महापुरुषाला अभिवादन केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग तसेच गावातील मान्यवर नागरिक उपस्थित होते. वाडेगाव ग्रामपंचायतीमध्येही महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांना अभिवादन करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संध्याकाळी सिद्धार्थनगर येथे व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून विविध मान्यवरांचे मार्गदर्शन होणार आहे. ajinkyabharatnews करिता बाळापूर प्रतिनिधी चंदन जंजाळ. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.